नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये Valachi Bhaji, वालाचं बिरडं म्हणजेच डाळिंबाची उसळ करणार आहोत. अशी Valachi Bhaji गरम गरम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. यापेक्षाही थोडी पातळ सरसरीत करून तुम्ही भाताबरोबर देखीलही खाऊ शकता. Valachi Bhaji करण्यासाठी आपण असे वाल घेतलेले आहेत. या वालामध्ये पाणी घालायचं, भिजत घालायचं. 4 ते 5 तासात आपले वाल छान भिजतात. वाल भिजले की त्यातलं पाणी काढायचं आणि ते रात्रभर असेच ठेवायचे, त्याला असे छान मोड येतात. हे वाल सोलण्यासाठी या वालामध्ये ग्लासभर पाणी घालून ठेवायचं. म्हणजे आपले हे वाल जास्तीत जास्त 8 ते 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजले की त्याची सालं अगदी सहज निघतात. तुम्ही घेतलेल्या वालाला यापेक्षा जर जास्त मोड आले असतील तर काय होतं, वालाला मोड जास्त येतात पण आपले जे वाल आहेत ते जास्त ड्राय होतात, म्हणजे ते सुकले जातात. मग अशा वेळेला काय करायचं, ते वाल अगदी कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे. वाल पाण्यामध्ये भिजत घालून 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. वालाची सहज अशी सालं निघतात. याच पद्धतीने आपण भिजत घातलेले सर्व वाल सोलून घेणार आहोत. आपण घेतलेले सर्व वाल असे सोलून झालेले आहेत. आता आपण पाहणार आहोत वालाच्या भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो. याआधी आपली वाटणची रेसिपी झालेली आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक देखील शेअर केलेली आहे. वाटण मी मोठे 2 चमचे घेतलेले आहे. मोहरी, हिंग, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, हळद आणि लाल तिखट. भाजीसाठी कुकर गरम करून त्यामध्ये तेलही घालून घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सर्वात आधी यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की यामध्ये हिंग घालणार आहोत. वाल थोडे पचायला जड असतात, त्यामुळे फोडणीमध्ये हिंग आवर्जून घालायचं. आता बारीक चिरून घेतलेला कांदा. आपण भाजीला फोडणीसाठी कढीपत्ता घातलेला नाही, कारण आपण जे वाटण केलं आहे त्या वाटणामध्येच कढीपत्ता ऑलरेडी ॲड आहे. गॅसची फ्लेम लो करून हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, लाल तिखट, सर्व मसाले घालून झाल्यावर ते मिक्स देखील करून घ्यायचे. आणि यामध्ये आता टोमॅटो ॲड करायचा.
टोमॅटो ॲड केल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झाल्यावर टोमॅटो थोडा शिजला की यामध्ये आपण घेतलेलं वाटण घालायचं. आपण घातलेलं वाटण मिक्स करून झाल्यावर वाटणालाही स्वतःचं तेल सुटल्यावर यामध्ये आपण सोलून घेतलेले वाल ॲड करायचे. वाल ॲड केल्यावर ते देखील या वाटणाबरोबर छान परतून घ्यायचे. वाल परतून झाल्यावर वाल बुडतील इतकंच पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करून झाल्यावर यामध्ये तुम्हाला जर भाजीला थोडासा आंबटपणा पाहिजे असेल तर चिंच भिजत घालून तिचं पाणी ॲड करायचं किंवा असं एखाद दुसरं कोकम ॲड करायचं. आणि आपल्या कुकरला झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची. कुकरची एक शिट्टी झाल्यावर कुकर थंड करून घ्यायचा. तो उघडताना त्याची अशी शिट्टी वर करायची. वाल छान शिजले आहेत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आणि आपली भाजी करून खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.